लोकसभा असो नाहीतर विधानसभा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. राजकारणाचा विषय निघाला की बीड जिल्ह्याची ही चर्चा आपोआपच व्हायला लागते. लोकसभेच्या निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षानं जवळपास सर्वच उमेदवारांची यादी डिक्लेअर केलेली आहे. परंतु हे असं असलं तरी बीड लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षानं विद्यमान खासदार असणाऱ्या प्रीतम मुंडे यांना बाजूला सारून, त्यांना एक ब्रेक देऊन त्यांच्या मोठ्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्या झपाट्याने कामाला लागल्याचं चित्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. बीड लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक विधानसभा मतदारसंघ पंकजा मुंडे यांनी पिंजून काढलाय असं चित्र सध्या दिसतंय. पण हे असं असलं तरी पंकजा मुंडे यांना टक्कर देण्यासाठी शरद पवार गटानं या लोकसभा मतदारसंघामध्ये तगडा उमेदवार शोधायला सुरुवात केली होती. त्यासाठी मोठी रणनीती आखली होती असं देखील बोललं जातंय. आता तुम्ही म्हणाल नेमकं ही रणनीती काय होती, तर मुद्दा असा होता, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून शिवसंग्राम पक्षाचे विनायकरावजी मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा सर्वत्र पसरली होती. ज्योती मेटे यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार असंही राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात होतं आणि गावकट्ट्यावर देखील त्यांच्या नावाची चर्चा चांगलीच पसरली होती. नेमकं पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये कोण ही निवडणूक लढवणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. शेवटी शरद पवार गटानं शेतकरी पुत्र म्हणून चर्चेत असलेल्या बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पंकजा मुंडे यांना राजकीय मैदानामध्ये टक्कर देण्यासाठी शरद पवारांनी स्वतःच बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर केली आहे असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचं कमळ फुलणार की शरद पवार गटाकडून उभा असलेल्या बजरंग सोनवणे यांची तुतारीच वाजणार, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात Top Maharashtra. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण 6 मतदारसंघ येतात. त्यामध्ये आष्टी, परळी, केज, माजलगाव, बीड आणि गेवराई या मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघापैकी 2 मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत, तर उरलेले 3 मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ताब्यात आहेत आणि उरलेला एक मतदारसंघ शरद पवार गटाकडे असलेले संदीप क्षीरसागर हे तिथून विद्यमान आमदार आहेत. त्याचबरोबर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये संदीप क्षीरसागर यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मुस्लिम समाजही संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने असल्याचं बोललं जातंय. तसं पाहिलं तर बीड विधानसभा हा स्थानिकचा मतदारसंघ आहे. इथून संदीप क्षीरसागरांमुळे बजरंग सोनवणे यांना मुस्लिम आणि इतर समाजाची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मतं मिळतील असं चित्र स्पष्ट दिसतंय. यामुळे बजरंग सोनवणे यांचं पारडं चांगलं जड होऊ शकतं अशी चर्चा गावकट्ट्यावर रंगायला लागली आहे.
तर दुसरीकडे पंकजा मुंडे या लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या आहेत. पाठीमागच्या काळात त्या परळी विधानसभा मतदारसंघामधून आमदार म्हणून निवडून देखील आल्या होत्या. पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद देखील सांभाळलेलं आहे. पाठीमागच्या राज्य सरकारमध्ये मंत्री देखील त्या होत्या. त्यामुळे पंकजा मुंडे यांना देखील मानणारा वर्ग या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. पंकजा मुंडे यांचा देखील राजकीय वचक या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये असल्याचं बोललं जातंय. आणि आता याच पंकजा मुंडे भारतीय जनता पक्षाकडून लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. तर दुसरीकडे बजरंग सोनवणे हे शरद पवार गटाकडून बीड लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. बजरंग सोनवणे हे अगोदर अजित पवार गटामध्ये गेले होते, अखेर ते शरद पवार गटामध्ये परतले. बजरंग सोनवणे यांचा इतिहास जर पाहिला तर एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये नक्की येईल. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी पुत्र म्हणून बजरंग सोनवणे यांची ओळख आहे. ते धनंजय मुंडे यांचे कट्टर खंदे समर्थक देखील मानले जातात. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. तेवढंच नाही तर बीड जिल्हा परिषदेमध्ये उपजिल्हाध्यक्ष म्हणून देखील बजरंग सोनवणे यांनी काम पाहिलेलं आहे. येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना न्याय दिला आहे, अशी देखील चर्चा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ऐकायला मिळते. तेवढंच नाही तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये तरुण कार्यकर्त्यांची फळी उभा करण्याचं काम बजरंग सोनवणे यांनी केलंय असं देखील बोललं जातंय. प्रत्येक गावागावामध्ये बजरंग सोनवणे यांचा दांडगा जनसंपर्क, यावरून बजरंग सोनवणे यांचं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व किती आहे हेही तुमच्या लक्षात आले असेलच. भारतीय जनता पक्षाकडून 2019 ला उभा असलेल्या प्रीतम मुंडे यांच्या विरोधामध्ये बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादीकडून लोकसभेची ही निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी प्रीतम मुंडे यांना कडवी टक्कर देत तब्बल 5 लाखाहून अधिक मते मिळवली होती. त्यांना 1,68,000 मतांनी पराभव झाला होता. प्रीतम मुंडे यांच्या विजयापेक्षा बजरंग सोनवणे यांच्या पराभवाची चर्चा त्यावेळी जास्त झाली होती असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2019 सारखी परिस्थिती सध्याच्या घडीला नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतं. बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीचा प्रश्न तसाच होता. अंतरवली सराटी येथून मनोज जरांगेंनी आंदोलनाची हाक दिली आणि मराठा समाजानं जरांगेंना साथ दिली. अनेक आंदोलने, उपोषणे, नेत्यांना गावबंदी आणि मुंबई मोर्चा हे सर्व करूनही राज्य सरकार मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यामध्ये अपयशी ठरलं असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे. या सर्व गोष्टींमुळे मराठा समाजामध्ये सरकारबद्दल तीव्र नाराजी तयार झाल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय आणि याचा परिणाम बीड लोकसभा मतदारसंघातही पाहायला मिळत असल्याचं दिसतंय. ही लोकसभेची निवडणूक अतिशय अटीतटीची होणार हे मात्र नक्की. म्हणून जातीची राजकीय समीकरण तपासून शरद पवारांनी बीड लोकसभा मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे असं देखील राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय.
हे असं असलं तरी शिवसंग्राम पक्षाच्या ज्योती मेटे यांनी बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिल्यानंतर आपली राजकीय भूमिका काय असेल हे अजून स्पष्ट केलेलं नाही. ज्योती मेटे नेमका कोणाला सपोर्ट करतील त्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. नेमकं बीड लोकसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांचं कमळ फुलणार की बजरंग सोनवणे यांची तुतारी वाजणार, नेमकं कोण निवडून येईल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती जाणून घेण्यासाठी Top Maharashtra या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.